नमस्कार. आपण घरामध्ये कोहळा का बांधून ठेवावा याचे मार्गदर्शन आज मी आपल्याला करणार आहे. आपला जर बंगला असेल किंवा लक्झरियस फ्लॅट असेल तर आपल्या वास्तूला नजरदोष, दृष्टदोष, दुष्टबाधा घरात येणे असे प्रकार घडू शकतात. अशा वेळी आपली वास्तू ही बाधित होत असते. अशा वेळी आपण बाहेरून एक शिंकाळे आणून त्या शिंकाळ्यामध्ये एक कोहळा आणून तो कोहळा त्या शिंकाळ्यामध्ये घालावा. नंतर प्रवेशद्वाराच्या आतील बाजूने खिळा टांगून हे शिंकाळे त्याला बांधून ठेवावे. जर 6 महिन्यांपर्यंत हा गोळा न कुजता राहिला तर वास्तू निर्दोष झाली आहे असे समजावे. परंतु जर हा कोहळा 6 महिन्यांच्या आत खराब झाला, कुजला तर तो आपण बदलून त्या ठिकाणी नवीन कोहळा आणून बांधावा. हा कोहळा कुजला तरी चालेल, पण नासता कामा नये. जर कोहळा नासला तर त्याचा अर्थ बाधा वाढत चालली आहे असे समजावे.